अंगणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलेलो दहिवडीमध्ये आणि दहिवडीमध्ये एक नाही सोन्या 5050 केसरी असा भव्य दिव्य आदतचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत चला आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहूया. सोबत आहे अर्जुन नाही का? वासराचं नाव सांगा. हे दुर्गा भारत गाव कुठलं? नातेपुतेकरांचा भारत का? हरण्या माणिकराव आणि इकडं
मल्हार.
मल्हार माद्या का?
माद्या माद्या.
गाव कुठलं?
कळम.
कळम.
वालचंदनगर.
तेवाडीकरांचा आहे का नाही पुल्यासुद्धा मैदानात दाखल झाला. आज कोणासोबत आहे? डेबेवाडीकरांचा बैल आहे का? चाल चालतं. हा भारत, पलीकडला सोन्या, तिकडं मल्हार.
सोने.
ही वासराचं नाव सांगा. गाव कुठलं? इंदापूर तावशी. तुमचं?
कातर्डी अहिल्यानगर.
चालतंय. नाव सांग की याचं. बावऱ्या. आणि हा सम्राट. गाव कुठलं? मायणी.
आहे.
हा लॉरेन्स.
तो एक का आणि त्याच्या शेजारी वजीर.
एक्का. वजीर. गाव कुठलं?
वांगी.
वांगी.
हा, कडेगाव वांगी.
चालतंय. गाव कुठलं?
वांगी.
मालकाचं नाव काय?
संग्राम तांदे वांगी.
बरं, वासरांचे नाव सांग. पलीकडलं?
तो छोटा सरपंच.
हा ह्यो राजा थायमा.
तो राजा थैमान. आणि ह्यो मोठा सरपंच.
हा मोठा सरपंच का? चालतंय. बघा मित्रांनो, इकडं सगळं बैल रंगवाय चालला आता मैदानात येऊन. गाव कुठलं हो दादा?
करमाळा.
करमाळा. लय लांबून आलाय आज. आज कोणासोबत आहे? अच्छा, कसं काय इकडे येणं म्हणजे पायरा कसं काय झाला?
आमच्या इकडलाच आहे.
अच्छा, म्हणजे
मैदानात आदत म्हणून आलो.
होय, चालतंय.
आम्ही येतो इकडे सारखंच मैदानात.
बैलाचं नाव काय?
लक्ष.
लक्ष का? चालतंय. ही जिगर मुळशीकरांचा हंबीर. पलीकडं?
पलीकडं तो सोन्या आहे.
सोन्या.
गोळी ड्रायव्हरचा गोळीकरांचा आणि तो गोळी ड्रायव्हरचा गोळी.
गोळी का? सगळे मुळशीचीच आहेत का? चालतंय. चिक्या, तालुका सांगोला. नाव काय मालकाचं?
विजय शेंडगे आणि संदीप गंतडे.
चालतं. नाव सांगी पहिलं.
नाव आहे लक्ष आमच्या वासराचं.
हां, आज कोणासोबत आहे?
आज रहिमतपूरचा बलमा.
रहिमतपूरचा बलमा का? चालतं. लाडू. गाव कुठलं?
राजापूर. राजापूर.
राजापूरकरांचा लाडू का?
चॉकलेट.
चॉकलेट.
पुसेगाव हिंद केसरी मानकरी या वर्षीचा.
कामटीकरांचा चॉकलेट.
चालेल. बादशाह, गाव कुठलं? आणि ह्या
शेरा.
तो पण पण चालतं. बलमा, गाव कुठला सांगा की. गोविंदा, गाव कुठलं? तासगाव, सातारा. चालतं. तर इकडं कोण नाही, इकडं वासरं बांधलीत, ही बैल बांधलीत. 7007 काडतूस. गाव कुठलं?
जाधववाडी.
जाधववाडीकरांचा, वाडीकरांचा KGF. इकडं सोन्या. आणि ते वासराचं नाव काय? महबूब. सर्जा, गाव कुठलं?
डोंबावाडी.
डोंबाळवाडीकरांचा सर्जा ही.
चिखले रातोलीचा.
श्री.
नितीन रुपनवर.
चालतं.